अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून मूळचा सोलापूरकर असलेल्या सॉफ्टवेअर इंजिनियरला पुणे ATSनं अटक केली.
महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकानं बंदी घातलेल्या अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून एका सॉफ्टवेअर इंजिनियरला पुणे ATSनं अटक केली. जुबेर हंगरगेकर, वय 35 असं त्याचं नाव आहे. तो मूळचा सोलापूर शहरातील रहिवासी असून 7 वर्षांपूर्वीच तो पुणे येथील कोंढवा भागात राहायला गेला. जुबेर हा 18 ते 20 ऑक्टोबरपर्यंत सोलापुरात होता. या काळात वळसंग पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कुंभारीजवळील इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील कार्यक्रमात जुबेर आणि त्याचे मित्र सहभागी झाले होते, अशी माहिती आता पुढं आली आहे. तपासाच्या अनुषंगानं वळसंग पोलिसांनी आता त्या शाळेचे प्राचार्य आणि शिक्षकांना चौकशीसाठी बोलावलं आहे. जुबेरच्या लॅपटॉपमध्ये अल कायदाशी संबंधित साहित्य डाउनलोड केलेलं आढळून आलं. जप्त उपकरणांचा सध्या डिजिटल फॉरेन्सिक तपास सुरू आहे. न्यायालयानं जुबेरला 4 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. मूळचा सोलापूरचा असलेला जुबेर हा कल्याणनगरमधील एका सॉफ्टवेअर कंपनीत नोकरी करत होता. तो विवाहित असून त्याला 2 मुलं आहेत. अल कायदाच्या सदस्यांशी जुबेरचा काही संबंध होता का, या अनुषंगानं पोलीस जुबेरच्या मित्रांचीही चौकशी करत आहेत. त्यासाठी जुबेरकडील मोबाईल आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणांची तपासणी केली जात आहे. जुबेरकडं कुख्यात दहशतवादी लादेनच्या भाषणाचं उर्दू भाषांतर सापडलं आहे. तसंच अल कायदा इन्स्पायर मासिकातील AK-47 रायफलनं गोळीबार करण्याची आणि बॉम्ब तयार करण्याची पद्धत, त्याचं छायाचित्र आणि माहिती देखील सापडली आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर जिल्ह्यातील आणि अन्य जिल्ह्यांमधील किती कट्टरतावादी तरुण मुलं जुबेरच्या संपर्कात आहेत, त्याचा सोलापूर शहरात मोहोळ, वळसंग अशा भागात कोणाकोणाशी जास्त संपर्क होता याची माहिती पोलीस काढत आहेत. त्या अनुषंगानं ATSचं पथक सोलापुरातही येऊ शकतं.